हर हर महादेव, कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, Anvi swati vlog या चॅनलवरती. तर कसे आहात? आणि लई दिवसांनी भेटते मान्य मला, कारण ब्लॉग येत नाही आहेत आणि असंच ब्लॉग येतील बहुतेक. तर तब्येत तर बरी नाहीच आहे. काय माहीत माझ्या तब्येतीला कोणाची नजर लागली, सारखं काय ना काय होतच राहतं. चेहरा पार खावडला आहे माझा पूर्ण आणि आहे ना अजिबात बरं वाटत नाही आहे. आणि सारखं हेच बोलते मी, बरं वाटत नाही, बरं वाटत नाही आहे. तसं काय करणार आता, बहुतेक मला जावंच लागेल हॉस्पिटलमध्ये, जाऊन येईल नक्की. तर आता जस्ट काम वगैरे उरकलं. काम तर काय, कामामुळंच माझं पूर्ण शेड्यूल बिघडलं आहे, मी काय सांगू तुम्हाला. तर काम वगैरे सगळं करून, नाश्ता वगैरे करून, आता पाणी पण भरलं, पाणी पण भरायचं होतं, मग पाणी भरलं, सगळं केलं. तर आत्ताच जस्ट काम झालेलं आहे माझं. तर आत्ता फ्री झालेली आहे मी. आणि आता अनु मॅडम खाऊची वाट बघत बसलेत, तिला खायचं आहे खाऊ, तिला खाऊ खायचा आहे. आणि परत ए शांत बस, तुला देते म्हणले ना, गरम गरम घालू का तोंडात अन्वी? शांत बस. उद्या बड्डे कुणाचा आहे? अनुचा उद्या बड्डे आहे आमच्या, आणि आमची तयारी काहीच झालेली नाही आहे. तर अनुला बड्डे वगैरे अजून काय म्हणतात, काय जास्त वगैरे करणार नाही आहे बड्डे म्हणल्यावर, कारण आमच्यापाशी आता यावेळेस तर काही नाही. पाचवा बड्डे एकदम धूमधडाक्यात करू, यावेळेस काही एवढं करणार नाही, पण ज्यांनी दिलं आहे त्यांच्यासाठी तर करावंच लागेल. तर काय दिलं आहे काय नाही दिलं हे मी पुढच्या व्लॉगमध्ये नक्की सांगेल. खूप मोठं गिफ्ट असं अन्वीला दिलेलं आहे आणि ते माझ्या आजीने दिलं आहे. अन्वीला कानातले केले ते त्या ताईंनी केलेले होते, आता हे माझ्या आजीने केलं आहे आणि मम्मीने पण दिलेत थोडे, आणि सगळ्यांनी मिळून केलं असं समजायला हरकत नाही आहे. तर ते गिफ्ट काय आहे मी ते उद्या तुम्हाला नक्की सांगेल. उद्याचा ब्लॉग बहुतेक नाही येणार, कारण उद्या सगळे मी बिझी राहणार बड्डेमध्ये, तिचं सगळं करण्यामध्ये मला घरीच बनवावं लागणार आहे, बाहेरून यावेळेस नाही आणू शकत. सो त्याच्यामुळं घरीच बनवावं लागणार आहे. मम्मी आणती म्हणली सगळा भाजीपाला वगैरे काय लागतो ते. तर अनुसाठी मोठा केक आणणार आहे. आणि है ना अनु, किती मोठा आणायचा केक, किती मोठा आणायचा? रडायचं लागलं. मी नाही आणणार, पप्पा आणणार आहे, पप्पाला सांग. तर तिचे पप्पा वगैरे केक वगैरे आणतील आणि मस्त असा बड्डे साजरा करणार, घरातल्या घरात करणार आहे, जास्त असं कोणी नाही, पण ज्यांनी दिलं तर त्याला तर करावं लागेल, त्याच्यामुळे मी करते. नाही तर मी यावेळेस हा उद्या घेऊन जाईल, आज कशाला, आज थोडी बड्डे, उद्या आहे बड्डे अनुचा. तर तर ते काय आहे मी नक्की उद्या सांगेल. तर ब्लॉग पाहायला विसरू नका. ह्याच्या पुढचे खूप छान छान असे ब्लॉग येतील. आणि काल बड्डेचा पूर्ण ब्लॉग मी काय उद्या शूट करणार आहे. मी जेव्हा जेव्हा अन्वीचे बड्डेचे ब्लॉग टाकते ना, त्याला व्ह्यूजच येत नाही. मी एवढ्या एक्साइटमेंटमध्ये असते, हा बाबा एवढा वेळेस व्ह्यूज वगैरे चांगला येतील, पण असं काही नाही होत. मग पण मी नक्की टाकेल, पण थोडा उशीर झाला तर झाला, पण ब्लॉग नक्की टाकणार बड्डेचा. आणि उद्या दिवसभर शूट करणार हे प्रॉमिस करते मी तुम्हाला. आणि ब्लॉग पाहायला तुम्ही विसरू नका. आणि गिफ्ट पण काय आणलं ते उद्या परवा नक्की सांगेल ब्लॉगमध्ये. तर नक्की ब्लॉगची वाट पाहायला विसरू नका. तर आता चला, मी त्या मॅडमचा खाऊ हिला चारते, रडायला लागली खूप. तर असं सपोर्ट करत राहा आणि ब्लॉग बघत जावा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. अनु पण उठली, बाय बाय करेल. Bye bye.